काही राजकीय निर्णय प्राप्त परिस्थितीवर अवलंबून असतात. काही राजकीय निर्णय भविष्यातील सोयीच्या हिशोबाने घ्यावे लागतात, तर काही नैतिक मूल्य जपण्यासाठी बाध्य करतात. राज ठाकरे सध्या दुसऱ्या क्रमांकाच्या म्हणजेच भविष्यातील राजकीय सोयीच्या दृष्टीने चाचपडत आहेत. ठाकरे बंधूंच्या संयुक्त विजयी मेळाव्याला जवळपास दहा दिवस उलटून गेलेत, तरी देखील उद्धव ठाकरेंकडून एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी या वाक्याला राज ठाकरेंकडून अजूनही दुजोरा देण्यात आला नाही. उद्धव ठाकरेंनी उघड उघड राज यांच्याशी हात मिळवणी करण्याची ऑफर दिली असताना राज यांचं अजूनही ठरत नसल्यानं राज यांच्या मनात नेमकं काय आहे असा प्रश्न पडतो. मनसेत इगतपुरी येथे शिबिर आहे. या शिबिरात राज यांच्या मनातील कोंडी फुटेल आणि ते उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत गुळणी टाकतील अशी शक्यता. परंतु तसं न झाल्यास दोन्ही भावांच्या युतीचा हा झांगडगुत्ता कधी सुटणार हा प्रश्नच. भाजपसोबत जाताही येईना, नुसती शिंदेसोबत युती करताही येईना, एकट्या लढला तर परत पराभवाचा धोका अशी राज ठाकरेंची तिहेरी कोंडी झालेली दिसून येते. राज यांच्या समोर एकतर उद्धव यांच्याशी मुंबई महानगरपालिका पुरता युती करण्याचा किंवा मग स्वतंत्र निवडणूक लढण्याचा पर्याय खुला आहे. राज यांनी उद्धव यांच्यासोबत युती केलीच तर किमान मराठी लोक तरी त्यांना डोक्यावर घेण्याची शक्यता आहे, परंतु एकटे लढले तर पुन्हा मराठी मतांचं विभाजन केलं म्हणून राज यांना मराठी माणसांच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे. राज यांच्या समोर नेमके किती आणि कोणते पर्याय उपलब्ध आहेत यावरती एक नजर टाकूया. पहिला पर्याय, उद्धव ठाकरेंशी युती. राज ठाकरे यांच्यासाठी सध्याच्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरेंची युती करून मुंबई महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जाण्याचा चांगला पर्याय उपलब्ध आहे. ज्या पद्धतीने राज आणि उद्धव यांच्या विजयी सभेला लोकांनी आणि दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे ते बघता दोन्ही राजकीय दृष्ट्या एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी दोघांना लाभ मिळू शकतो. दोघांच्या मतांची गोळाबेरीज तब्बल चोपन्न टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमान मुंबई महानगरपालिकेपुरता तरी राज आणि उद्धव ठाकरेंची युतीचा विचार होऊ शकतो. दुसरा पर्याय, पोस्ट अलायन्सचा पर्याय. कुठल्याही पक्षासोबत आघाडी वा युती न करता स्थानिक स्वराज संस्थांच्या आणि खास करून मुंबई पालिकेची स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा विचार राज ठाकरे करू शकतात. मुंबई महानगरपालिकेत प्री अलायन्स न करता पोस्ट अलायन्स करण्याचा पर्याय राज ठाकरे खुला ठेवू शकतात. सुरुवातीला स्वतंत्र निवडणूक लढायची आणि निवडणुकीनंतर कोणासोबत जायचं ते ठरवायचं असा प्लॅन बी राज ठाकरेंच्या मनात असू शकतो. तिसरा पर्याय, महायुतीसोबत युती. हा पर्याय राज ठाकरेंसह भाजपसाठीही थोडा कठीण आहे, कारण हिंदी सक्तीवरून राज ठाकरेंनी पेटवलेलं रान पाहता राज ठाकरेंना जवळ करणं भाजपला परवडणार नाही. राजांना जवळ केल्यास अमराठी मतं विभाजित होण्याचा धोका भाजपला आहे. शिवाय राज यांनीही हिंदी सक्तीवरून भाजपवर केलेली टीका बघता त्यांनी महायुतीशी हातमिळवणी केली तर पुन्हा राज यांचा यू टर्न लोकांसमोर येणार आहे. त्यामुळे महायुतीसोबत निवडणुकीआधी थेट युतीचा पर्याय राज ठाकरेंसाठी आणि भाजपासाठी सुद्धा अवघड आहे.
चौथा पर्याय, शेवटी पत्ते उघड करणार. अद्याप निवडणुकींचा कार्यक्रम घोषित झालेला नाहीये. निवडणूक आयोग अद्याप राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणुकीसंदर्भात माहिती गोळा करतायत. त्यामुळे इतक्यात आपले पत्ते उघड करण्यापेक्षा काही दिवसांनी राजकीय निर्णय घोषित करण्याकडे राज ठाकरेंचा कल आहे. आताच युतीबाबत निर्णय घेतल्यास कार्यकर्ते पळवापळवीचे कार्यक्रम सुरू होऊ शकतात. भविष्यातील राजकीय सोय पाहून पदाधिकारी पक्षप्रवेश करू शकतात. म्हणून राज ठाकरे थंड करून खाणार असं दिसतंय. सध्या राज ठाकरे परिस्थितीचा अंदाज घेऊनच आपला निर्णय जाहीर करतील असं एकंदरीत वातावरण आहे. त्यामुळे जवळपास पुढचे तीन साडेतीन महिने वाट बघावं लागेल आणि त्यानंतरच ठाकरेंनी खेळलेली चाल तिरकस जाते की सरळ नेम धरते हे पाहण्यासारखं असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय? एकंदरीत राज ठाकरेंनी पुढे येऊन म्हणणं की एकत्र मेळावा होणं याचा अर्थ युती असा होत नाही, तो मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्रित झालेला मेळावा होता. युतीचा निर्णय डिसेंबर जानेवारीमध्ये बघूयात, याचा अर्थ असा होतो की राज ठाकरे आत्ता दाखवतायत की I am not interested आणि त्यामुळे राज ठाकरे सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंना खेळवत ठेवतायत की ही सुद्धा एक राजकीय ठरलेली चाल आहे. कारण सहजासहजी उद्धव ठाकरे राज ठाकरेंना विश्वासात न घेता एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी हे स्टेटमेंट करतील असं वाटत नाही. त्यामुळे हे जर सगळे स्टेटमेंट जुळवाजुळव केली, हे डॉट जर सगळे जोडले तर हे तर दिसतंय की दोन ठाकरेंमध्ये काहीतरी शिजलंय नक्की. फक्त आता ते खाण्यासाठी कधी पुढे आणायचं यावर विचार विनिमय सुरू आहे. एकंदरीत आत्ताच्या सगळ्याच राजकीय गुलदस्त्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोनही पक्ष केंद्रस्थानी आहेत. एकनाथ शिंदेंची होत असलेली महानगरपालिकेच्या निवडणुकांवरती कोंडी, देवेंद्र फडणवीसांना अमराठी मतांचं होणारं विभाजन टाळण्यासाठी शिंदेंना हटवण्याची सुरू असलेली रणनीती, अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना केलेलं टार्गेट, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एकनाथ शिंदे तिथे एकटे पडलेत. इकडे उद्धव ठाकरेंचा विचार केला तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन ठाकरे एकत्र येत आहेत, काहीतरी माझ्याकडे ताकद द्या असं सांगण्यासाठीच एकनाथ शिंदेंनी दिल्ली वारी केली अशा चर्चा प्रसार माध्यमांमध्ये सुरू झाल्या होत्या. राज ठाकरेंना पुरेपूर अंदाज होता की दोन ठाकरे एकत्र येणार, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येणार, हे ऐकल्यानंतरच महाराष्ट्रातील मराठी माणूस कानाकोपऱ्यातून ठाकरेंकडे येऊ शकतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावर एक गठ्ठा मतं जर ठाकरेंना मिळतायत, दोन्ही ठाकरेंना मिळतायत, तर मग युतीच्या चर्चांसाठी टोलवा टोलवी का? की मग पुन्हा काही चौकशीचे फेरे राज ठाकरेंभोवती फिरायला लागलेत? अनेक प्रश्न आहेत. कारण याआधी असं झालेलं आहे की राज ठाकरेंना ईडीसी नोटीस आलेली होती, त्याला योग्य ते उत्तर दिलं गेलं होतं आणि त्यानंतर राज ठाकरेंची भूमिका बदलतानाही बघितली होती. मग आता सुद्धा ज्या पद्धतीने भाजपाची स्ट्रॅटर्जी असते की आपल्या मनासारखं जर होत नसेल तर E D, C B I, income tax याचा सहारा घ्यायचा, तसं काही होण्याची भीती आहे का? आणि म्हणून राज ठाकरेंनी आपले पत्ते अजूनही राखीव ठेवलेत का?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पुढचे तीन ते साडेतीन महिने आपल्याला वाट पाहावीच लागणार आहे. राजकारण समजून घ्यायचं असेल तर राजकारणातील प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेल्या सूचना, उद्धव ठाकरेंना जितकं डॅमेज करायचं तितकं करा, राज ठाकरेंना सोडा. राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या सूचना, युतीबाबत बोलायचं नाही, प्रवक्ते म्हणून ज्यांना बोलायची जबाबदारी दिलेली आहे त्यांनीही मला विचारल्याशिवाय काही स्टेटमेंट युतीबाबत करू नका, प्रसारमाध्यमं टाळा, वादावादीचे विषय टाळा. हे सगळं सांगतंय की पुढची खिचडी त्याशिवाय शिजूच शकत नाही. उद्धव ठाकरेंनी सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर झालेल्या मेळाव्यानंतर पुन्हा राज ठाकरेंसोबत जाण्याच्या कुठल्याही हिंट दिल्या नाही. गेल्या आठ दिवसांपासून संजय राऊत गप्प गप्प आहेत. शिस्त आहे काहीतरी. बघूयात, तीन साडेतीन महिने वाट बघूयात, काहीतरी यातून निर्णय बाहेर नक्कीच येईल. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.